मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
बाभळगावात 138 महिलांना शिलाई मशीन प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वाटप. विलासराव देशमुख फाउंडेशनचे महिला सक्षमीकरणासाठी आणखी एक प्रभावी पाऊल. लातूर विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीने लातूर तालुक्यातील बाभळगाव येथे चालवलेल्या मोफत शिलाई प्रशिक्षणाचा समारोप झाला. या कार्यक्रमात 138 महिलांनी आपले 3 महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण केले. त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने दृढ पाऊल. 21 ॲग्रिलीच्या संचालिका अदिती देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विलासराव देशमुख फाउंडेशनने हे प्रशिक्षण चालवले होते. या प्रशिक्षणादरम्यान महिलांना 3 महिन्यांचे व्यावसायिक शिलाईचे शिक्षण देण्यात आले. शिलाईच्या विविध पद्धती, डिझायनिंग आणि कटिंग यांसारख्या कौशल्यांचे सखोल ज्ञान महिलांना या प्रशिक्षणातून प्राप्त झाले. बाभळगावमधील महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी फाउंडेशनने हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवला. प्रशिक्षणार्थी महिलांचा मोठा प्रतिसाद. विलासराव देशमुख फाउंडेशनच्या या मोफत शिलाई मशीन प्रशिक्षणामध्ये बाभळगावातील 138 महिलांनी सहभाग घेतला. या महिलांना सेजल सूर्यवंशी आणि क्रांती उफाडे प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केले. 3 महिन्यांच्या कालावधीत या महिलांना शिलाई कामातील सर्व कला आणि विविध प्रकारच्या शिलाईचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या या महिलांचा प्रमाणपत्र वितरण पार पडला. या समारंभाला विलासराव देशमुख फाउंडेशनच्या समन्वयक संगीता मोळवणे, बाभळगावचे उपसरपंच गोविंद देशमुख, अविनाश देशमुख, सदस्य गोपाळ थडकर, प्रशिक्षक सेजल सूर्यवंशी आणि क्रांती उफाडे, गजानन बोयणे आणि सर्व प्रशिक्षणार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.